दादा ऐका, ताई ऐका, सर्व ऐका, संविधान ऐका. संविधान, संविधान, संविधान.
सर्वांना माझे नमस्कार. शासकीय माध्यमिक आश्रमशाळा देवरगाव, जिल्हा नाशिक येथे आम्ही संविधानाबद्दल नाटक सादर करत आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे ही माझी नम्र विनंती.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज 26 नोव्हेंबर संविधान दिवस. बहुतेक लोकांना संविधानाबद्दल माहीत नाही, म्हणून आज आम्ही संविधानाला सलाम आणि गुरुजनांना प्रणाम करतो आणि एक पथनाट्य सादर करतो.
थांबा थांबा थांबा, एवढे घाईत तुम्ही कुठे चालले होते?
अहो, कर्नाटकला जायचं मित्राच्या बर्थडेला, वाढदिवसाला.
मित्राच्या वाढदिवसाकरता तुम्ही सिग्नल तोडला?
अहो, सिग्नल असं केलं, कोणाचं मर्डर थोडी ना केलं.
म्हणजे तुम्हाला मर्डर करायचं होतं का एवढं जोरात जाऊन?
अहो, मर्डर नाही केलं, फक्त जायचं होतं ना.
लायसन्स दाखव.
लायसन्स दाखव. तुम्हाला माहीत नाही मी कोण आहे?
कोण आहे?
या जिल्ह्याच्या राष्ट्रपतींचा मुलगा आहे.
लायसन्स दाखव, नाही तर गुन्हा दाखल होईल. कायद्याच्या समोर सर्व सारखे, मग तो मुख्यमंत्र्याचा मुलगा असो की राष्ट्रपतीचा, कायदा सर्वांना समान.
थांबा थांबा थांबा, तुम्ही जाऊ शकत नाही.
का जाऊ शकत नाही?
तुला माहीत नाही का मी तुझी वाट अडवली?
तू कोण माझी वाट अडवणारा?
मी कोण? मी गोविंदाचा मित्र पेंड्या.
काय लेंडू?
ए, तू माझ्या मित्राला लेंडा बोलू नको बरं का, सांगून देते तुला. थांब तू इथंच थांब. ए गोविंदा, इकडे ये रे.
आलो आलो आलो. काय झालं?
अरे, मित्र हे म्हणते की मी गोविंदाला ओळखत नाही.
ही मला ओळखत नाही, मूर्ख कुठली.
हा कोण?
हा माझा मित्र गोविंदा. अगं, गोविंदा तुझ्यावर प्रेम करतो. अरे बापरे, किती मारते मुलगी, मूर्ख कुठली. अक्कल आहे का तुला?
तुझी एवढी हिंमत, तू माझ्या मित्राला मारलं.
माझी वाट पुन्हा अडवली नाही, मी तुम्हाला दोघांना पुन्हा मारेन.
तुझी एवढी हिंमत कुठून आली?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे. हो हो, संविधानामुळे. हो हो, संविधानामुळे.
काय ग?
मला 500 रुपये हवे. कशासाठी? वह्या पुस्तके घ्यायचे.
नाही मिळणार.
का बरं?
कारण तू मुलगी आहे. मुलींनी घरातच राहावे आणि घरातली कामे करावी. जा घरात.
काय रे मग मित्रा, आज कसली बातमी आहे?
अरे अरे, आजची बातमी म्हणजे लयच खराब.
पाहू बरं.
हे घे पाणी आलं घेऊन.
खरं सांगितलं मित्रा, आजची बातमी लय खराब आहे रे.
घे घे, पाणी घे.
काय रे.
मित्रा. काय रे मित्रा, ही तुझी मुलगी काय?
होय होय.
काय मग, लगीन बिगीन?
बसून बात करू ना.
बसू?
होय होय, बस ना.
बसतो मग बर का. बसू दे रे.
उठ, उठ, अरे तू पडलास.
अरे मित्रा, एवढं काय तू बसायलाच कशाला लावलं? अरे खुर्चीच मोडकी काय, कंबरडच मोडून टाकलं माझं तुम्ही.
बाबा, ओ बाबा.
अरे आलास तू?
अरे ओ बाबा. अहो बाबा, मला मित्रांबरोबर फिरायला जायचे, थोडे पैसे होते.
किती पाहिजे?
फक्त 5000.
5000 काय, हे घे 10,000. जा, एन्जॉय कर.
Thank you बाबा.
बाबा, बाबा.
काय ग?
मी फक्त तुम्हाला 500 रुपये मागितले वह्या पुस्तक आणा, तुम्ही मला नाही दिले. आणि दादांनी पार्टीला 5000 रुपये मागितले, त्याच्याऐवजी तुम्ही 10,000 रुपये दिले.
तो मुलगा आहे, मुलाच्या बाबतीत हे चालतं. तू मुलगी आहे, तुझ्या बाबतीत हे चालत नाही.
बाबा, आता जग खूप बदललंय. मुलगी ही मुलाच्या खांद्याला खांदा लावून काम करत असते, शेतीमध्ये राब राब राबते.
कोणी दिली ही समानता?
भारतीय संविधानाने.
संविधान, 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 काय आहे हे संविधान?
माझे संरक्षण म्हणजे संविधान. माझा अभिमान म्हणजे संविधान.
माझे स्वातंत्र्य म्हणजे संविधान.
माझे शिक्षण म्हणजे संविधान.
माझे स्वाभिमान म्हणजे संविधान. माझे बंधुत्व म्हणजे संविधान.
माझे सन्मान म्हणजे संविधान.
हो हो, हेच आहे संविधान. हो हो, हेच आहे संविधान.
संविधान, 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 कोणी घडवले हे संविधान?
मी छत्रपती शिवाजी महाराज. मी स्वराज्य.
मी ज्योतिबा फुले.
मी सावित्रीबाई फुले. आम्ही दोघांनी मिळून शिक्षण दिले. मी राजर्षी शाहू महाराज. मी आरक्षण दिले.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मी स्वराज्य आणि आरक्षण हे सर्व एकत्र करून मी संविधान दिले. हो हो, संविधान दिले. हो हो, संविधान दिले.
मी मुस्लिम. मी कर्नाटक. मी राजस्थान.
माईक घ्या ग.
मी कर्नाटक. मी सिक्कीम.
मी शीख. मी शीख.
मी पंजाब.
आम्ही सारे एक आहोत, आम्ही सारे भारतीय आहोत. आम्ही सारे एक आहोत, आम्ही सारे भारतीय आहोत.
मी गुजरात.
मी सिक्कीम.
मी पंजाब. मी आंध्र प्रदेश. मी ब्राह्मण.
मी बुद्ध.
मी मराठा.
मी राजस्थान.
मी पारसी. मी बंधू.
आम्ही सारे एक आहोत, आम्ही सारे भारतीय आहोत. आम्ही सारे एक आहोत, आम्ही सारे भारतीय आहोत.
आधी चूल आणि मूल इतपत महिला सीमित होत्या, पण आता उंच उंच भरारी घेता येते फक्त संविधानामुळे.
मी एक चर्मकार आहे. मी पारंपरिक व्यवसाय न करता कुठलाही व्यवसाय करू शकतो, ते फक्त संविधानामुळे.
मी एक शेतकरी आहे. माझी मुलं दूर देशात उच्च शिक्षण घेत आहे, ते फक्त संविधानामुळे.
अरे सूरज को क्या पता कि चांद क्या होता है, सूरज को क्या पता कि चांद क्या होता है, जमीन को क्या पता कि आसमान क्या होता है, जमीन को क्या पता कि आसमान क्या होता है, जो भीख मांग कर खाता है उसको क्या पता कि संविधान क्या होता है.
कि संविधान विरोधी सुन लो, कि संविधान विरोधी सुन लो, कि तूफान चल पड़ा है, कि तूफान चल पड़ा है. अगोदर की बस की बात नहीं, अगोदर की बस की बात नहीं, जो संविधान को मिटा दे. इतनी इतनी किसी की बाप की औकात नहीं.
आम्ही सारे एक आहोत, आम्ही सारे भारतीय आहोत, आम्ही सारे एक आहोत, आम्ही सारे भारतीय आहोत.